नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती या ठिकाणी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की GST कमी झाल्यापासनं जे काही वाहनं आहेत, त्याचबरोबर जे काही ट्रॅक्टर आहे विशेषतः याच्या किमती कमी झाल्यात आणि बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ट्रॅक्टर खरेदी केली गेलेली आहे, खरेदी करण्यात आलेली आहे. परंतु ट्रॅक्टर घेतलं मग आता ट्रॉलीचं काय? ट्रॅक्टरला अनुदान मिळतं, त्याच पद्धतीनं ट्रॉलीला सुद्धा अनुदान मिळतं का? जर मिळत असेल तर किती मिळतं, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की अर्ज कुठे करायचा, या सर्व प्रश्नांची अचूक आणि संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. खाली बटन दिलेलं आहे, त्या बटनला क्लिक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच शेतीच्या माहितीपूर्ण योजनांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांच्या माध्यमात एक प्रश्न किंवा अनेक शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न की ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला अनुदान आहे की नाही, तर याचं उत्तर आहे हो. राज्यात ट्रॅक्टर चलित अवजाराअंतर्गत ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला निश्चितपणे अनुदान आहे. हा लाभ राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत दिला जातो. या योजनेसाठी 5 जून 2025च्या मार्गदर्शक सूचनांनुसार 400 कोटी रुपयांचा इतका मोठा निधी मंजूर देखील करण्यात आलेला आहे. त्यापैकी 200 कोटी रुपयांचा निधी नुकताच काही दिवसांपूर्वी वितरित करण्यात आलेला आहे. आता या योजनेत दोन टाईपच्या किंवा दोन प्रकारच्या ट्रॉल्यांचा समावेश आहे. एक म्हणजे 3 टनापर्यंतची आणि दुसरी म्हणजे 5 टनांची. आता अनुदानाची रक्कम नेमकी या दोन्ही टाईपमध्ये किती किती मिळतं, सर्वात महत्त्वाचा मुद्दा तर हाच आहे की अनुदान नेमकं मिळणार किती. सर्वप्रथम 3 टनाची क्षमता असलेली जी काही ट्रॉली आहे यासाठी 50% प्रमाणामध्ये अनुदान या ठिकाणी दिलं जातं. त्यामध्ये ट्रॉलीची किंमत जी काही आहे तर ते 1,50,000 म्हणजे 1.5 लाख रुपये निश्चित करून यावर तुम्हाला 75,000 रुपये इतकं अनुदान या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर 5 टनांची क्षमता असलेली ट्रॉली यासाठी किंमत 2 लाख रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. यावर तुम्हाला थेट 1 लाखापर्यंतचं अनुदान दिलं जातं. आता अनुदान जाणून घेतलं, त्यानंतर आपली कागदपत्रे काय लागणार आहेत आणि पात्रता नेमके काय असणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकी कागदपत्रे कोणती लागतात, पात्रता काय आहे ते आता नीट लक्ष देऊन ऐका. महत्त्वाची पात्रता ही आहे की हा अर्ज करण्यासाठी अर्जदाराच्या किंवा त्याच्या कुटुंबियाच्या रेशन कार्डवरील नाव असलेल्यांच्या नावे ट्रॅक्टर असणं बंधनकारक आहे. म्हणजेच तुमच्या ट्रॅक्टरचं जे काही RC book आहे त्या बुकवरती तुमचं किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं नाव असणं आवश्यक आहे. आता आवश्यक कागदपत्रांमध्ये लॉटरी लागल्याच्या नंतर ही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची असतात.
ट्रॅक्टरचं RC book, नोंदणी प्रमाणपत्र आपण ज्याला म्हणतो, 7/12 उतारा आणि 8अ उतारा, ज्याला जमिनीच्या नोंदी तुम्ही म्हणू शकता, अर्जदाराचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक की ज्या पासबुकवरती तुमचा IFSC code जो काही आहे तर तो सुस्पष्ट त्या ठिकाणी दिसतो. आता सर्वात मोलाचा आणि महत्त्वाचा प्रश्न की अर्ज नेमका कुठे करायचा, तर या अनुदानासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने केला जातो. हा अर्ज महा DBT पोर्टलला करायचा असतो. सर्वप्रथम तुम्हाला पोर्टलवरती जर आपण नवीन असेल तर नोंदणी करावी लागते आणि त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण या पर्यायाखाली तुम्हाला ट्रॅक्टरसाठी अर्ज त्या ठिकाणी सादर करता येतो. तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावर एक स्वतंत्र आणि सोपा व्हिडिओ, आपल्या भाषेत व्हिडिओ त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीसाठी अनुदान उपलब्ध आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा, त्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा की ज्यांनी नेमकंच ट्रॅक्टर घेतलेलं आहे, अवजारांची जुळवाजुळव करण्यासाठी त्यांची धडपड सध्या सुरू आहे, कारण पेरणीची टाईम आहे आणि त्याचबरोबर ट्रॉली ही एक महत्त्वाचं अवजार ट्रॅक्टरसाठी मानलं जातं. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित, नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.